Now
लक्ष नाही.
Noel,
लक्ष नाही.
हे नोएल बॅग काढून घे Noel.
Bowling येते काय? तू बॅटिंग केली ना, तू बॅटिंग केली, मी बॅटिंग पण नाही केली.
One to go, one to go.
या एक नंबर.
All out, all out. Kanjur जिंकलेले आहेत.
ए पेंद्या पेंद्या
अशा प्रकारे पहिला सामना झालेला आहे. रत्नागिरी कांजूर जिंकलेले आहेत. आता दुसरा सामना चालू होत आहे. अशा प्रकारे काटा आलेला आहे.
या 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 फिल्डिंग फिल्डिंग. अरे यार या या यार काय यार.
फिल्डिंग घेत आहोत आम्ही, फिल्डिंग घेत आहोत.
आपली बॅटिंग. बॉल दे. मेळालू पहिला.
बॅटिंग घेतलं, बॅटिंग.
बॅटिंग घेतली.
आली पूर्ण टीम आली.
नोची लाईन, नोची लाईन पाठ करा.
मोठी लाईन जरा बांधून ठेवी. बघा जरा.
लेग अंपायर कुठे आहेत? लेग अंपायर त्यांनी नोची लाईन वगैरे लाईन पाडून द्याव्या.
अशा प्रकारे आता दुसरा सामना चालू होत आहे. दिवा वाया नेहरू नगर जरा टेन्शन मध्ये आलेले आहेत. तरुण पोरं असून पण जरा ते टेन्शन मध्ये आले आहेत. म्हाताऱ्यांकडून आपण हरत आहोत, पण आम्ही त्यांना चिअर्स करतो.
कांजोडीपेक्षा बरं का तिकडे?
उतरव ना.
प्रकाश मुकर बॉलिंग करत आहेत. बॅट्समॅनचं नाव माहिती नाही आम्हाला. अरे दोन झालेला आहे, क्लीन बॉल, पहिली विकेट गेलेली आहे.
झिरो रन पहिली
अजित चुके बॅटिंग आलेले आहे. सिक्सर मारायला सांगितलं आहे.
Out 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 out.
पंचांचा निर्णय अंतिम राहील. पंचांवर दबाव आणू नये.
अरे हा मगाशी आउट झाला ना.
विरुद्ध टीमला सांगण्यात येत आहे, पंचांवर दबाव आणू नका.
गायब.
Four to go, four to go. दोन बॉल आणि hat-trick, hat-trick ball, hat-trick ball.
ए आचार्य आलेले आहेत फिल्डिंगला.
हा नो बॉल आहे.
ए नो ए आचार्य जरा पीठ दे रे. हो
Hat-trick, hat-trick ball, hat-trick ball Prakash Mukar यांचा. वाईट, वाईट.
हो.
ए आचार्य जरा पीठ दे ना.
Wide wide.
अतिरिक्त धावा दिलेल्या आहे प्रकाश मुकर यांनी.
पीठ आहे ना, आता बेसन द्या.
एक रन झालेला आहे. किती बॉल?
चार ball चार.
Two to go, two to go. काय चार बॉल सांगतो तू? थ्री टू गो. चला,
दोन रन दोन दोन दोन.
दोन रन, दोन रन.
फोन करणार लगेच तू आधी.
अरे चल चल, धावा जरा.
बॉल पकड रे.
Two to go, two to go.
आउट आरामात.
आउट.
साहिल नायर आउट झालेले आहेत. हे आउट केला अमोल पवारने, आउट केलेला आहे समोरच्या बॅट्समॅनला. One to go, one to go. A run किती आले? तीन रन झालेले आहेत.
तीन तीन रन.
मला घेऊन जाऊ नका एवढं.
चार रन.
ओव्हर संपलेली आहे.
धावायचं नाही.
अरे मला लास्टच्या बॉलला धावायचंच नाही केव्हा.
ए लेगडी.
चार धावा झाले. ए चार झाले ना? रन चार झाले ना?
चार चार रन.
अरे नीला स्टंप दाखव. Six to go, second over.
हो बोलतोय. अरे तुझ्या अंगावर उडालाय. हात मारतायत, हात मारतायत.
Five to go, five to go. एक run.
एक रन, एक Run.
Four to go, four to go.
No run, no run, no run. एकच धाव. Three to go.
एकच एकच.
सात सात.
सात कसे झाले? मला चारच होते.
सेवन
चार रन झाले.
सेवन सेवन.
मला चारच आले. अरे हो, माझ्या ओव्हरला चार आले. दोन एक आला आणि एक वनडे आणि तो धावला, चारच आले. बाकी तीन बॉलला तीन विकेट गेले.
Three to go, चार रन झालेले आहेत.
वाईट नाही, वाईट नाही, वाईट नाही. बॉल आहे, बॉल, बॉल आहे, बॉल बॉल आहे, बॉल आहे, बॉल आहे.
Two to go, two to go.
Out out.
One to go, one to go, one to go.
नाही नाही, आउट नाही.
Third over, third over.
आता अमोल चालताना पाठीमागे गेला तर दोनदार त्याला.
बांधकर.
Next to go. Third over.
कपडेच खेळतो.
White ball.
एक कव्हर माग ना तुला.
हा, चौकार ले भाई.
अकरा अकरा.
आणि वेस अरे, अनाउन्समेंट टाक.
इलेवन इलेवन.
कव्हर मार, कव्हर. पाच गेले.
अनलिमिटेड ओव्हर चालू आहे तोपर्यंत खेळत राहायचं.
ए, रोडच्या पलीकडे.
नाही नाही, रोडच्या पलीकडे नाही गेलाय. आता उभा तिथे.
हे पायाखाली असते इकडे.
स्टॉप कर म्हणजे मध्ये.
कुठे स्टॉप करणार
यांनी बॉल शोधून आणावा लवकरात लवकर. मॅच मध्ये खोळंबा होत आहे.
हे सदर बॅट्समन वेस्ट इंडिज.
ए, भेटला, चल भेटला. ए, भेटला, आलाय बॉल.
ए हॅम्पर फुटले रे, हॅम्पर. ए हॅम्पर फुटले, विकले गेले हॅम्पर.
Five to go.
Hamper विकले गेलेले आहेत या संघाचे.
श्रद्धा शबरी संघ
आणि पदयात्री संघ.
Side change. Five to go.
आणि तो बैल विकला गेला हॅम्पर, तिकडे बसलाय कुठे तो.
पण ही मॅच चुरस आहे.
Four to go.
वयस्करांनी
Eleven झालेले आहेत. व्हाईट बॉल, बारा रन.
आणि दिवाळी कंदील विकेट आहे.
तुम्हाला काय वाटतं, काय तुम्हाला वाटलं खेळत नाहीत?
आउट झालेले आहेत. अमोल पवार आउट झालेले आहेत.
बारा झाले.
बारा रन.
बारा रन.
पाच विकेट.
सहा सहा.
सहा विकेट, सहा.
सहा wicket.
ले.
Two to go, two to go.
एक रन.
सूरज बांदकर युट्यूबर मिलियनर फॉलोअर्स त्यांचे.
आणि मारवाडी इलेव्हन संघ या ठिकाणी उपस्थित झालेला आहे.
Wide ball.
चौदा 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 चौदा
सातला गेला, सातला सात नंतर गेला.
सात सात सातला होता, चौदा
चौदा चौदा रन झालेला आहे.
चौदा रन झाले.
चौदा रन झालेला आहे. Last two over, last two over.
घे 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 घे, धाव धाव धाव.
Over संपली आहे. थर्ड ओव्हर, दोन ओव्हर, चौदा रन झालेले आहे.
घे घे.
हो.
आउट आउट. आणि बॅट तोडू नये. एकच बॅट आहे बाबा, आपली बॅट नाही आहे.
कचरा आला, कचरा कचरा.
फाय टू गो. घरी जा, घरी जा. अरे किती विकेट झाले रे? दहा झाले वाटते विकेट.
सात आठ झाले, आठ.
अनलिमिटेड आहे यांच्याकडे फील्ड <laughs> बॅट्समन.
प्लेअर किती आहेत मोद आधी?
टेम्पो चालक आले आहे बाबा नायर, Vimal master, Vimal master.
लाटता विकेट, लाटता विकेट. हा लाटता विकेट तुमचा.
Hat-trick ball आहे, हॅट्रिक बॉल आहे, hat-trick ball, hat-trick ball आहे.
Last wicket, last wicket, last wicket.
हो, नाही नाही नाही, हाय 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 ना पाय त्याचा.
Not out, not out,
Three to go, three to go,
not out. No ball.
three to go.
पंधरा पंधरा
पंधरा रन, पंधरा रन झालेले आहेत.
पंधरा रन.
वा वा, चौकार रे भाई, चौकार.
चौकार चौकार चौकार. पंधरा त्या एकोणीस.
Two to go, two to go. एकोणीस रन झालेले आहेत.
उन्नीस उन्नीस उन्नीस.
एकोणीस रन, एकोणीस run.
One nine.
Two to go, two to go.
हा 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 हा.
हा ओके ना, तो पाय पुढे होता.
नाही.
ए, पाय पुढे.
ऐ,
One to go. एकोणीस रन, एकोणीस.
एकोणीस एकोणीस.
पुढून आलाय बॉल.
बाबा आता तुमची बॅट फिरवतोय आपली.
झाली ना किती ओव्हर देऊ आली झाली
ओव्हर ओव्हर झाली, ओव्हर झाली.
वीस करायच्या वीस
चार ओव्हर झाल्या.
वीस करायच्या रे.
वीस करायचं, वीस.
Twenty two win, twenty two win.
Twenty वीस ट्वेंटी टू आणि आला.
एकच मिनिट,
जरा टाइमपास करूया ना.
एकच मिनिट.
हा बोल ना, बोल ना.
हे ते पडलं.
श्रद्धा सबुरी इलेव्हन संघ विरुद्ध पदयात्री इलेव्हन संघ या ठिकाणी अटीतटीचा सामना खेळत आहेत पिंटूभाऊ जानकर यांच्या क्रीडांगणामध्ये.
Twenty runs to win.
भव्य असा
Shraddha Sabari eleven यांना वीस रन करायचे आहेत.
भव्य अशा क्रिकेटचे सामने इथे पिंटू भाऊ यांच्याकडे आयोजित केलेले आहेत. खास मुंबईतून टीम मागवलेले आहेत. सारा गाव इथे जमलेला आहे मॅच बघायला.
वीस रन करायचे, वीस रन.
अटीतटीचा असा सामना चालू झालाय. आपण तिथे बसलेला आहे. मी फक्त माईक घेऊन बडबड करणार आहे. तुमचं मनोरंजनासाठी मी इथे आलेलो आहे.
अमोल पवार, अमोल पवार बॉलिंग करत आहे.
अमोल पवार बॉलिंगला आहेत.
मिलन तांबे, मिलन तांबे बॅट्समॅन.
बॅट्समॅन सायनवरून मागवलेले आहेत. विनोद कांबळीचे भाऊ मागवलेले आहेत बॉलिंगला. आणि खास आणि खास इथे सायनवरून बॅट्समॅन मागवलेले आहेत श्रद्धापुरीसाठी.
Okay,
start.
no ball.
एक रन मिळालेला आहे इथे. बॉलर घाबरलेले आहेत
Go six to go,
आणि मस्त पैकी मारलेला आहे. शिर्के जरा वाचकलेले दिसते कुठेतरी. काही हरकत नाही, पहिलाच बॉल आहे.
five to go. दोन रन झालेले आहेत.
बॉलरला प्रेशर द्या.
एक बॉल दोन run.
शिर्केंना भूक लागलेली आहे म्हणून ते घरात गेले जरा खायला.
आत घ्यायला पाहिजे.
Five to go, five to go. No no ball, no ball.
हो एक्स्ट्रा आहे, एक्स्ट्रा आहे ना. हो
मस्तपैकी दोन रन मिळालेले आहेत.
आहे ना संजय.
नो आहे आणि बॉलर अतिशय घाबरलेले आहेत.
Five to go, five to go. चार रन, चार रन, चार रन झाले. फाय टू गो, एक बॉल चार रन.
शोधून थकला, घामाघुम झाला हा बॉलर आता. आणि मस्तपैकी एक रन मारलेला आहे.
एक रन झालेला आहे.
बॉल टाकून थकला, घाम येऊन घाबरलाय तो आता बॉलर.
Four to go,
सगळ्यांचं लक्ष आता बॉलर कडे लागलेलं आहे. आता चौका देणार अशी सगळ्यांना अपेक्षा आहे.
four to go, four to go, four to go, four to go,
काय माहिती. हा
चार बॉल आहेत, ह्या ओव्हरला मॅच संपणार आहे असं वाटतंय.
three to go.
चांगली मॅच चाललेली आहे.
इथे या ठिकाणी एक
या नवीन बॉल घ्या, नवीन बॉल घ्या. आई ह्यात कोण कोण शोधायला जाईल?
करण्यात येत आहे. आता पुढच्या प्लेअर हैदराबाद वरून मागवले आहेत वाया दुबई. या इथे श्रद्धा कपूर विश्वस्त आलेले आहेत या ठिकाणी टोपी आणि घालून. फक्त शूज जरा ते विसरलेले आहेत.
पाच पाच.
स्कोर ऐकून बॉलरला घाम फुटलेला आहे.
To go ray, two to go. Two to go, two to go.
Umesh, तुम्ही बाद करण्यात येईल, तुम्हाला मंडळातून बाद करण्यात येईल.
Two to go, पाच run.
मस्तपैकी एक डॉट बॉल गेलेला आहे. हा, हे बसून कर तू.
Go, one to go. Over संपली आहे.
मस्तपैकी ओव्हर झालेली आहे.
एक ओव्हर पाच रन.
शिर्के बंधू आलेले आहेत. शिर्के विरुद्ध शिर्के असा तर तंगडी तुरा जमणार आहे आता इथे. नाही काय चूकभूल द्यावी घ्यावी, पण घरात भांडणं नको, भावकीत दंडाल नको.
अठरा बॉल. Six to go.
इथे उत्कृष्ट नेहरू नगरचे बॉलर आलेले आहेत. बाबा, कॉमेंटेटरवर तुम्ही राग काढू नका.
एक सहा रन झाले, सहा run. Five to go.
Sarang कुठे आहेत? सारंग
Sarang आणून आहे.
मस्तपैकी मारलेला आहे.
Four to go.
मागे बकुळ आहे तिथे पाय बघायला, बॅट्समॅनने फक्त बॉल बघावा.
ए वंडी वंडी मार चल.
Three to go.
मस्तपैकी मारलेला आहे आणि विकेट गेलेला आहे.
Ball झाला आहे. Two to go, two to go.
नागेशे आपल्या चिरंजीवाला मस्तपैकी चिअर्स करतायत आणि त्याच्यामुळे त्यांच्या मुलाचा खूप विश्वास वाढलेला आहे. आत्मविश्वासाने ते आता बॉलिंग करतायत. कदाचित पुढच्या दोन बॉलला ते अजून दोन विकेट घेऊ शकतील. आता इथे हैदराबाद वरून वाया दुबई असे बॅट्समन मागवलेले आहेत. अंडर आर्मची मॅच आहे, बॉलरने लक्षात घ्यावं, अंडर आर्मची मॅच आहे.
Two to go ray, two to go.
हा फुटबॉलचा सामना नसून क्रिकेटचा सामना आहे, बॅट्समननी लक्षात घ्यावं.
One to go, one to go.
Football नाही आहे हे, क्रिकेटचे सामने आहेत.
No ball आहे, no ball.
आणि हा नो Ball आहे. पंचांचा निर्णय अंतिम राहील. ठीक आहे, त्या पंचांनी चष्मा घातल्यामुळे त्यांना चार जास्त दिसत आहेत, काय हरकत नाही.
Over संपले,
सहा रन झालेले आहेत,
दोन ओव्हर संपलेले आहे, दोन ओव्हर बाकी आहेत.
दोन बाकी आहेत. इथे भाचे आलेले आहेत बॉलिंग करायला आणि मस्तपैकी दोन रन मारलेले आहेत.
Five to go, five to go,
उत्कृष्ट असा सामना युट्यूबवर तुम्हाला लाईव्ह बघायला मिळेल, टेन स्पोर्ट्सवर पण मिळेल, हॉटस्टारवर पण हा सामना दाखवण्यात दाखवण्यात येत आहे. आता इथे बकुळा आलेले आहेत, जरा रडतात ते, पण त्यांना सांभाळून घ्या. आम्ही घेतो एवढी वर्ष मंडळात, तुम्ही पण घ्या. बॉलिंगला भाचे आहेत
five to go,
आणि मामाचा मित्र बॅटिंगला आलेला आहे, त्याच्यामुळे भाच्याला टेन्शन आलेलं आहे. आणि मस्त पैकी मारलेला आहे हा. पेंजानी एका हातात पकडलेला आहे.
four to go, three to go, three to go.
विकेटीचा पण जरा जरा ऐका तुम्ही काय काय सांगतायत, मार्गदर्शन करतायत. मस्त पैकी मारलेला आहे. हा आउट नसून स्टंप उचलून मग त्यांनी बॉल लावलेला आहे. स्टंप उचलून नंतर त्यांनी बॉल लावलेला आहे स्टंपला.
Out out out
stump देऊन विकेट घेण्याची पद्धत इथे तरी नाही. या
out आहे.
नागेश अण्णा यांच्या चेहऱ्यावर एक वेगळी खुशी दिसत आहे. त्यांच्या मुलाने उत्कृष्ट असं फेक दिलेलं आहे आणि त्याच्यामुळे यांनी उत्कृष्ट असं क्षेत्ररक्षण केलेलं आहे. इथे लिंबूचा ऐकणार नाही आहे कोणी, लिंबूनी तिथे सावलीत बसावं.
To go, to go.
मामा बाकी आलेले आहेत आणि मस्त पैकी एक रन मारलेला आहे आणि एक रन आहे, वनडे आहे.
एक रन आहे, एक रन आहे.
इथे काढायचं आहे आपल्याला काही करून.
हे घटा रन किती आले?
रन किती झाले? दहा झाले.
One to go, one to go, one to go.
एक बॉल भाता टेन्शन मध्ये मस्तपैकी मारलेला आहे आणि एक रन मिळालेला आहे.
एक रन आलेला आहे. ओव्हर कंप्लीट आहे. लास्ट ओव्हर. सहा बॉल मध्ये बारा रन होती.
एकाला एकच ओव्हर आहे.
सहा बॉल मध्ये बारा रनची गरज आहे.
ए
अरे पेंड्या पाठीला ना त्यांच्याकडे
नो बॉल दिला जाईल, नो बॉल देण्यात येईल. पेंद्या स्टंपच्या पुढे उभे आहेत, हातात स्टंप घेऊन ते काही करतील.
Start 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 start.
थांब बोललेले आहेत बॅट्समन, त्यांना बॉल समजला नाही की ते असेच नेहमी थांब बोलतात.
Six to go रे, six to go, six to go.
उत्कृष्ट असा चौकार मारलेला आहे, शानदार चौकार असा सचिन सारखा शॉट होता, अगदी स्ट्रेट ड्राईव्ह होता आणि नो बॉल पण होता,
No ball आहे, नो बॉल.
नो बॉल होता आणि त्याच्यात चौकार मारलेला आहे.
एक बाउंड्री येऊन दे.
हा ये six to go, six to go,
bowler घाबरलेले आहेत.
six to go, start start.
मस्त पैकी नो टाकलेला आहे.
चौदा चौदा सहा बॉल सहा रन. ए चौदा आले.
Six to go, six to go.
Bowler tension मध्ये घाबरलेल्या अवस्थेत मस्त
Out आहे, आउट आहे,
पंचांचा निर्णय अंतिम नसला तरी बकुळाचा निर्णय अंतिम आहे.
आउट आहे, आउट आहे. ए पाच बॉल रन किती पाहिजे?
पाच बॉल पाच बॉल सहा रन पाहिजे. इथे चार डोळे घेऊन आलेले आहेत. पाच डोंबिवलीवरून आता इथे प्लेअर मागवलेले आहे, कारण पाच बॉल सहा रन पाहिजे. कसबा तंबोलीच्या इज्जतचा सवाल आहे आता.
पाच बॉल सहा रन.
पाच बॉल सहा रन पाहिजे.
दोन्ही कंदील खेळत आहेत.
दोन कंदील इथे लागलेले आहेत. सूर्यप्रकाश जरी खूप असला तरी कंदीलची आवश्यकता इथे पडलेली आहे आता. उमेश, तुम्हाला पालखीतून बाद करणार.
पाच बॉल, पाच बॉल सहा रन, पाच बॉल सहा रन, पाच बॉल सहा. Four to go, four to go.
आपली टेस्ट मॅच नसून फक्त शेवटचे चार बॉल उरलेले आहेत.
चार बॉल, चार बॉल मध्ये सहा रनची गरज आहे.
आता मारलेला मस्त जा गावडे,
तीन बॉल मध्ये सहा रन पाहिजे आहेत आणि भट आले बॅटिंगला.
तीन बॉल चार run. No ball, no ball.
दोन बॉल धावू नको,
तीन बॉल मध्ये पाच रन. तीन बॉल मध्ये पाच.
नो बॉल एक रन, एक रन, एक रन,
एक एक रन आहे, एक रन आहे. दोन रन, दोन रन.
दोन रन, दोन रन.
आता हा नो बॉल.
आपले विकेट जास्त आहेत, आपण जिंकलोय, ते ऑल आउट आहेत.
आता नो बॉल आहे.
एक बॉल मध्ये दोन धावाची गरज आहे.
बॉल आहे, बॉल आहे.
एक रन, एक रन, एक रन, एक रन, एक रन, एक रन. रन आहे, रन आहे, रन आहे, रन आहे, रन आहे. बाईस बाईसचा रन आहे, बाईसचा रन आहे. त्यांना पण दिलाय, त्यांना पण दिलाय, त्यांना तुम्हाला पण दिलाय बाईसचा रन.
दोन रन दिला मगाशी.
आता मॅच मॅच ड्रॉ झालेली आहे. मॅच ड्रॉ झालेली आहे.